नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त भावी पंचायत समिती सदस्य व जांभूळचे आदर्श सरपंच संतोष जांभूळकर यांच्या वतीनं ग्रामदैवत मंदिरांसाठी LED board आणि वारकऱ्यांचा सन्मान. मावळामध्ये काकड आरती सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. वारकरी संप्रदायाचा वसावारसा जतन करण्याचं आणि जोपासण्याचं काम वारकरी बांधवांकडनं होत आहे. त्यामुळे या ठिकाणी वारकऱ्यांचा सन्मान होत आहे जांभूळ गावामध्ये. तर या ठिकाणी ज्येष्ठ सदस्य माऊली भाऊ जांभूळकर आहेत. तर आम्ही तर वारकऱ्यांचा सन्मान होतोय, त्याबद्दल काय सांगाल?
अण्णा तर भाई सरपंच. आज या ठिकाणी एक जांभूळ गावामध्ये ग्रामदैवत भैरवनाथ महाराज आणि जोगेश्वरी माताश्री, त्याचप्रमाणे आमचा आराध्य दैवत भगवान पंढरीश पांडुरंग, आई साहेब माताश्री, रुक्मिणी माताश्री, ज्ञानेश्वर माऊली महाराज आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या भव्य दिव्य मंदिरामध्ये एक काकड आरती सोहळा अतिशय चांगल्या प्रकारे चालू असताना तालुक्याचे जनसेवक आमदार आणि आमच्या गावचे एक सुपुत्र आदर्श सरपंच आणि भावी उमेदवार आदरणीय संतोषजी जांभूळकर यांच्या वतीने या ठिकाणी सर्व वारकरी भाविकांचा आणि काकड आरती सोहळ्यामध्ये सर्व जे भाविक आहेत त्यांचा या ठिकाणी यथोचित असा शाल आणि श्रीफल देऊन सन्मान होत आहे. त्याबद्दल आम्हाला खूप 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 आनंद होत आहे, कारण ही एक वारकऱ्यांना प्रेरणादायी काम आहे आणि याच्यामुळं वारकरी बांधव त्यांच्याकडं जास्त लक्ष कोणी न देता आज आपले जनसेवक आमदार आणि आमच्या गावचे आदर्श सरपंच संतोष शेठ जांभूळकर यांच्या संकल्पनेतून हा सन्मान होत आहे आणि या सन्मानामुळं आम्हाला वारकऱ्यांना एक प्रकारची ऊर्जा निर्माण होत आहे आणि ही ऊर्जा निर्माण होत असताना गावामध्ये धार्मिक काम, मग काकड आरती असो, अखंड हरिनाम सोहळा असो किंवा ग्रामदैवताचा उत्सव असो, हे काम करण्याची आमच्यामध्ये एक चांगली प्रेरणादायी शक्ती निर्माण होत आहे. असंच कार्य या ठिकाणी आमच्या गावामध्ये घडत राहो अशी मी आमच्या भगवान पंढरीश पांडुरंग चरणी आणि आमचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज आणि जोगेश्वरी माताश्री यांच्या कृपेने हे कार्य असे घडत राहो आणि गावातील सर्व नागरिकांना, सर्व माय माऊल्यांना, माता भगिनींना एक धार्मिक कार्यक्रमाची आस लागून राहू दे. या सन्मानामुळं सर्वांना, गावातील लहाना थोरांना संप्रदायाची आस लागली पाहिजे अशी सद्बुद्धी माझ्या भगवंताने देवो, एवढं मी सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तर जांभूळचे माजी उपसरपंच एकनाथ आप्पा गाडे आहेत. एकनाथ आप्पा, मुळामध्ये जे ग्रामदैवत मंदिर आहेत या मंदिराच्या वर जे LED board आणि वारकऱ्यांचा सन्मान सोहळा भावी पंचायत समिती सदस्य संतोष भाऊ जांभूळकर यांच्या वतीनं होत आहे. मावळचे कार्यसम्राट आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त या उपक्रमाचं आयोजन केलं जाते, काय सांगा?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मावळ तालुक्याचे जनसेवक आमदार सुनील शेळके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताचं औचित्य साधून जांभूळगावचे माजी आदर्श सरपंच संतोष शेठ जांभूळकर यांच्या माध्यमातून आज आमच्या जांभूळगावचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज, महाबली हनुमान व परमहरीश पांडुरंग महाराज यांच्या मंदिरासाठी जे LED नावाचं जे LED नामकरण आहे ते व महाबली हनुमान यांचंही या ठिकाणी लाईटचं नामकरण या ठिकाणी त्यांच्या हस्ते करण्यात त्यांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आज गावामध्ये जे काही नाविन्यपूर्ण उपक्रम होत असतात त्याच्यामध्ये संतोष जांभूळकरांचं नेहमी सामाजिक क्षेत्र असो, वारकरी संप्रदाय असो किंवा शैक्षणिक क्षेत्र असो, याच्यामध्ये त्यांचं नेहमी अग्रेसर आणि भरीव असं कार्य असतं. आज काकडाच्या माध्यमातून या ठिकाणी वारकऱ्यांचा एक शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी त्यांनी सन्मान केला आहे. आज या निमित्तानं नक्कीच वारकरी जे संप्रदायातील लोक आहेत त्यांना यामुळं नक्की ऊर्जा मिळेल व या ठिकाणी त्यांना भावी जे काय त्यांची इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण हो असं मी भैरवनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो व शुभेच्छा संपूर्ण गावाच्या वतीनं संतोष शेठ जांभूळकर यांना शुभेच्छा देतो.
तर वारकरी संप्रदायाचा वसा वारसा जतन करणाऱ्या वारकऱ्यांचा सन्मान केल्यामुळं भावी पिढीला एक मार्ग भेटतोय, काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
आमच्या गावचे माजी आदर्श सरपंच आणि भावी पंचायत समितीचे सदस्य संतोष भाऊ जांभूळकर यांच्या संकल्पनेतून आज मावळचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय सुनील शेळके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे हा वारकऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न होत असताना ज्या संतोष भाऊंनी गावाकरता किंवा तालुक्याकरता जे चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेतलेले आहे त्याबद्दल आमच्या वारकऱ्यांच्या सर्वांच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीकरता शुभेच्छा आणि आमच्या पांडुरंगाच्या पांडुरंगाच्या वतीनं आणि आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांचं पुढील आयुष्य, त्यांची इच्छा जी मनात आहे ती पूर्ण हो, हीच मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तर या ठिकाणी भावी पंचायत समिती सदस्य आणि जांभूळचे आदर्श सरपंच संतोष जांभूळकर यांच्याकडनं आम्ही जाणून घेत आहोत की या उपक्रमानिमित्त वारकऱ्यांचा सन्मान होणं ही भूषणाची गोष्ट आहे आणि वारकऱ्यांमुळे आपली ही सामाजिक संस्कृती जी आहे ही टिकून राहत असते. या ठिकाणी महिला वारकऱ्यांचा पण सन्मान करण्यात येत आहे, पुरुष वारकऱ्यांचा पण सन्मान करण्यात आलेला आहे. तर काय सांगाल, वारकऱ्यांचा सन्मान होतोय, काय नाव तुमचं?
शोभा नवगणे. आता काय सांगायचं मग, तेवढं कमीच आहे आम्हाला. एवढं प्रत्येक वर्ष उत्सुकता असते का हे झालं पाहिजे व्यवस्थित, पण सगळं त्याच्या कृपेने होते, चांगले.
तर संतोषजी जांभूळकर आम्ही यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल?
हे गावचं हे कार्यक्रम कशाबद्दल आहे ते का आम्हाला माहित नाही.
बर, हा कार्यक्रम संतोष जांभूळकर यांच्या वतीनं मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त वारकऱ्यांचा सन्मान आणि ग्रामदैवत मंदिरावर LED बोर्डला अनावरण करण्यात आलेलं आहे.
बरं, ग्रामपंचायत म्हणजे
बर, तर या ठिकाणी
जे कार्यक्रम आहे
भावी पंचायत समिती सदस्य संतोष जांभूळकर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल नेमकं की या उपक्रमामुळे वारकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि जे गावोगाव जे ग्रामदैवत आहेत हे ग्रामदैवतावर जे LED board लावल्यामुळं या ठिकाणी दुरूनही मंदिराला एक शोभा आलेली आहे, काय सांगाल?
मावळचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पंचायत समिती गणातील जांभूळ असेल, सांगवी असेल, ब्राह्मणवाडी असेल, साते असेल, विनोदीवाडी असेल, साते असेल, या पंचक्रोशीतील जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताचा आशीर्वाद घेण्यासाठी आजपासून आम्ही जात आहे. हे निमित्त आहे वारकऱ्यांचा सन्मान आणि बंधू भगिनींचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे.
प्रत्येक गावामध्ये जाऊन सुरुवातीला ग्रामदैवताचा आशीर्वाद घेणं अत्यंत गरजेचं असतं. त्यासोबत माता माऊलींचा आशीर्वाद घेणं अत्यंत गरजेचं होतं. आज मावळ तालुक्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून गावोगावी काकडा आरतीचं आयोजन केलं जातं. ही भूमी संतांची आहे, तुकोबांची माऊलींची भूमी आहे. या भूमीमध्ये अनेक संत घडले, वारकरी संप्रदाय या ठिकाणी वाढला आणि ते जोपासण्याचं काम आमचे वारकरी बंधू भगिनी करत असतात. आमच्या गावामध्ये हरिनाम सप्ताह असेल, काकडा आरती असेल, या माध्यमातून वारकऱ्यांचा सन्मान या ठिकाणी केला गेलेला आहे. मावळचे लोकप्रिय आमदार सुनील आमदार शेळके यांचा वाढदिवस असल्यामुळे तालुक्यात विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी पहिला मान ग्रामदैवताचा माझ्या वारकरी बंधू भगिनींचा, मावळच्या लोकनेत्याचा पहिला मान ज्या भूमीत वाढलो ते माझं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहिला आहे. तर माझ्या प्रत्येक कामाची सुरुवात मी माझ्या दैवतापासून करत आहे. मला आमच्या महाराजांनी सांगितलं होतं, जेवढं तुम्ही देवाला नटवसाल तेवढा देव तुम्हाला नटवत असतो. तसं या ठिकाणी भैरवनाथ महाराजाचं देवस्थान आहे, तर या मंदिरासाठी LED board, तसे हनुमान मंदिर यासाठी LED board या ठिकाणी आज अनावरण केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर गावाचा कळा गावाचं मंदिर सांगत असतं, गावाची स्मशानभूमी सांगत असते. त्या पद्धतीने आमच्या गावाचं मंदिर सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून या मंदिराची उभारणी केली गेली. अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलं गेलं. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर या ठिकाणी चांगलं उभं राहिलं. यामध्ये आमच्या ग्रामस्थाचं सगळ्याचं योगदान चांगलं आहे. भैरवनाथाची आमच्याकडं रोज विठ्ठल रुक्मिणीची आणि भैरवनाथाची आरती केली जाते आणि या काकडा आरतीच्या निमित्ताने मंदिरामध्ये लाखो भाविक या ठिकाणी येत असतात, दर्शन घेत असतात.
आता हा पर्वकाळ हा वारकऱ्यांचा पर्वकाळ आहे, वारकरी संप्रदायाचा पर्वकाळ आहे. या काळामध्ये वारकऱ्यांचा सन्मान घेणं अत्यंत आवश्यक होतं, त्यांचा आशीर्वाद घेणं जास्त गरजेचं होतं. त्या निमित्ताने या ठिकाणी आज वारकऱ्यांचा सन्मान आयोजित केला, त्यांचे आशीर्वाद आम्ही घेतले, ग्रामदैवताचा आशीर्वाद घेतला. यानंतर पुढील साते असेल, ब्राह्मणवाडी असेल, विनोदेवाडी असेल, सांगवी असेल, या ठिकाणी पुढील 2-3 दिवसामध्ये तो उपक्रम आम्ही घेतलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन ग्रामदैवताचे आशीर्वाद आम्ही घेणार, त्या ठिकाणी गावातील माता भगिनीचे आशीर्वाद घेणार. शेवट हे सर्व काही आहे ते आशीर्वादावर चालत असतं. त्यांचे आशीर्वाद घेऊन भविष्यकाळामध्ये गावाचा विकास असेल, भागाचा विकास असेल, हे करण्याचा आम्ही हे निमित्त आहे. या माध्यमातून भविष्यकाळामध्ये यांचे आशीर्वाद घेऊन संधी मिळाल्यास चांगल्या पद्धतीचं काम उभं राहू शकतं. मी माझ्या गावात सुरुवात गावापासून केलेली आहे. माझा गाव तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एक आदर्श गाव म्हणून निर्मिती झाली. पण हे होत असताना त्यामागे ग्रामस्थांचे आशीर्वाद, माता माऊलीचे आशीर्वाद, त्यांचं सहकार्य या माध्यमातून झालं. तर भविष्य काळामध्ये पंचायत समिती गणातील जेवढी गावे असेल किंवा ग्रामपंचायत असेल त्याचा विकास करणं माझं ध्येय असेल. त्यामध्ये ज्या सुविधा असेल, लाईट, पाणी, इतर ज्या मूलभूत गरजा असतात त्यासोबत चांगल्या पद्धतीचा अजून काही विकास करता येईल यासाठी माझं ध्येय असेल. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, मला आशीर्वाद दिलेत, त्याबद्दल सर्व माता माऊलींचं, वारकऱ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
तर मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त जांभूळगावचे आदर्श सरपंच व मावळ पंचायत समितीचे भावी सदस्य यांच्या वतीनं या मंदिरावर जो LED board लावण्यात आलेला आहे आणि या बोर्डमधून गावाची एक वेगळी ओळख या ठिकाणी दिसत आहे. देवस्थान जे ग्रामदैवत आहेत, ग्रामदैवतांना या ठिकाणी असे LED board लावल्यामुळं परिसरामध्ये मंदिरामध्ये एक निसर्ग सौंदर्यासारखं एक आनंद परिसर आनंदित दिसत आहे आणि लांबून मंदिर असल्याचं या ठिकाणी दिसत आहे की श्री हनुमान मंदिर, काय सांगाल की मंदिरावर हे LED board लावल्यामुळे इथला परिसर कसा दिसतोय आणि कुणाच्या वतीनं हे काम करण्यात आलं?
हे काम आदर्श सरपंच सन्माननीय संतोष भाऊ जांभूळकर यांच्या वतीने मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित माजी आदर्श सरपंच सन्माननीय संतोष भाऊ जांभूळकर यांच्या मार्गदर्शनातून हा करण्यात आलेला आहे. आणि त्यांचे नेहमी संतोष भाऊचे नेहमी गावासाठी आणि गावाचं एक उद्दिष्ट साधून, म्हणजे जन्माला आलेला माणूस काही ना काहीतरी जे जे जीवनात करत असतो, पण त्यांनी गावासाठी आणि या तालुक्यासाठी जे काम केलं आहे ते उच्च म्हणजे अगण्य आहे आणि हेच काम त्यांच्याकडनं सतत घडत राहो अशी मी माझी त्यांच्याकडनं सदिच्छा व्यक्त करतो.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.